Good evening, welcome back to my channel. तर मंडळी, आजपासून तुम्हाला सांगण्यास आनंद होतोय की आजपासून आपला TitwalaMahotsav सुरू होतोय आणि आता मी तर तिकडेच चाललो आहे. तुम्ही पण सगळेजण या, सर्वजण आपण मस्तपैकी एन्जॉय करूया. चला निघूया आता आणि तुम्हाला तिकडे गेल्यावर दाखवतो तिकडचे कसं काय काय यावेळेस गेम्स वगैरे आलेले आहेत. आज फर्स्ट डे आहे, आता उद्घाटनाची आपला सोहळा सुरू होणार आहे, तर आपण उद्घाटन करून घेऊया आणि मग पुढचं तुम्हाला दाखवूया. आज डान्स प्रोग्राम पण आहेत, इतर सगळ्या ॲक्टिव्हिटीज पण तुम्हाला दाखवेन थोडं थोडं जसं, कारण की आज थोडंसं हेक्टिक असेल, थोडंसं प्रोग्राम कार्यक्रम ऑर्गनाईजच्यामुळे थोडंसं वेळ जाईल त्याच्यामध्ये, पण बाकी उद्यापासून तुम्हाला छान सगळे सगळे अपडेट देत राहणार. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. त्याचं नाव आहे TravelWithVindesh. तर मंडळी, आपला कार्यक्रम चालू झालेला आहे
करांना, टिटवाळकर नव्हे तर संपूर्ण ठाणेकरांना या महोत्सवाची लगबग हवी असते, ज्या महोत्सवाची सर्वजण वाट पाहत असतात आणि असेल या संपूर्ण प्रिमायसेस मध्ये.
आणि बघा हे आपले जय. चला पण तिकडे आज पहिलाच दिवस आहे, तर थोडी पहिल्या दिवशी तुम्हाला माहिती आहे प्रत्येक कार्यक्रमात थोडीशी गडबड असते. तर आता फूड स्टॉल चालू होत आहेत. थोडंसं आज पहिला दिवस असल्यामुळे आणि गुरुवार असल्यामुळे सगळ्या महिलांचा उपवास असतो, तर त्याकरता आज लेट आपण चालू करतोय कार्यक्रम. उद्यापासून आपला नियोजित जो टायमिंग आहे आपला 7 वाजता, त्या टायमिंगला चालू होईल. म्हणजे 6:30 6 वाजता आपण सगळं काम आवरायला घेऊ आणि बाकीचं मग 7 वाजता एकदम परफेक्ट चालू होईल. आणि डॉमिनोज पण आलेला आहे आपल्या Titwala Mahotsav मध्ये. म्हणजे चांगले चांगले ब्रँडसुद्धा असतात आपल्या Titwala Mahotsav मध्ये. हीच आपल्या Titwala Mahotsav ची खासियत आहे. बघा पाळणे वगैरे आलेले आहेत, आकाश पाळणा, ट्रेन कुठे, ट्रेन, हां ट्रेन पण आहे वाटतं ना, हां. आणि हे बघा छोट्यांसाठी लवकरच लाईट पण चालू होईल, उलटा पुलटा सगळा आहे इकडे. बघा रिबीन वगैरे लागलेली आहे, लवकरच उद्घाटन होणार आहे. तर चला आता जाऊया आपण आतमध्ये, तुम्हाला दाखवतो कोणते कोणते स्टॉल आता आहेत सध्या चालू. हे बघा इथे स्टेशनरी शॉप आहे.
किचन मस्त मस्त असे हे ट्रेंडिंग नवीन टॅटू ज्याला काढायचं असेल त्याने इथे हवे. आदिवासी हेअर ऑइल. आणि या साईडला पण एक आहे. हा नमस्कार नमस्कार, बरोबर आहे, एकदम मजेत मजेत.
बरे का?
हो, तर आपले एक सबस्क्रायबर भेटलेले. आणि लोणचा कोण नाही कोणचा ना, बरणी भरून बादल्या भरून लोणचा. आज मला पण आहे बा. नवीन घरात इथून वस्तू घ्यायला लागतील.
मनभावन ज्वेलरी का खजाना। जी हाँ, अब आपके शहर में तो चले आओ हमारी सेल पर और ले जाओ हर माल हर आइटम मात्र 10 रुपए में। शिव बाबा बांगल आर्ट सेंटर इस बार लेकर आए आप।
आणि इकडे अशोक भाऊंनी शिट्ट्या वाटप करायला घेतलेल्या आहेत सगळ्या सभासदांना. तर सगळ्यांनी शिट्टीचा नीट वापर करावा.
शिवसेना मांडा टिटवाळा विभाग व संकल्प प्रतिष्ठान आयोजित TitwalaMahotsav 2025 दशकपूर्ती आणि या दशकपूर्तीच्या अभूतपूर्व सोहळ्यामध्ये सर्वांचं मनपूर्वक या सायंकाळच्या सत्रामध्ये या पहिल्या पुष्पामध्ये सहर्ष मनपूर्वक सहर्ष आणि हार्दिक हार्दिक असं स्वागत. आज पहिलं पुष्प आणि या पहिल्या पुष्पानिमित्त आपण उद्घाटन आणि उद्घाटन प्रसंगी अनेक सारे मान्यवर मंडळी उपस्थित राहतील. त्या मान्यवर मंडळींच्या उपस्थितीमध्ये आपण उद्घाटन सोहळा जो मात्र पार पाडणार आहोत. पण विनंती असेल की सर्व आमचे टिटवाळा महोत्सवाचे शिलेदार आपण प्रवेशद्वाराकडे जायचंय. मान्यवरांची
तर आता तो क्षण आलेला आहे ज्या क्षणाची सर्व टिटवाळकर, मांडा टिटवाळकर वाट बघत आहेत. असा TitwalaMahotsav याचं उद्घाटन होत आहे लवकरच आणि सगळेजण आता इकडे जमलेले आहेत शिलेदार. इकडे बघा आमचे विनायक गुरव सुद्धा आहेत इथे, अशोक भाऊ पण आहेत आणि बाकी सगळे सहकारी आहेत आणि आमचे पत्रकार.
वेळ होतोय, त्यामुळे विनंती असेल की आपण आता उद्घाटन सोहळ्याला सुरुवात करतोय.
गणपती हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तम ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतिभिः ओम नमः शंभवाय च मयो भवाय च मयः करा. एकेकाने एक एक ज्योत प्रज्वलित करायची तिथे. शत्रूणां बुद्धिनाशोऽस्तु मित्राणां अभयं कुरु इति विज्ञापनिवेशो प्रणिपत्य पुनः पुनः कार्यं मे संप्रभवाणयति वाचो मरिदेव नाव सुमंगल शकुने भवासि मातु कार्ये जातस्य निरीयाय सिंहं वयो जरितुभ्यो ददाति सिंहं वसानामृतत्वमाय विघ्नाचे नुरवे परवे प्रेम कृपा जयाचे सर्वांगे सुंदर वटी शेंदूरा जय देव लंबोदर पीतांबर फणिवर बंधना शरण सो शरणे मात्रे मन कामना पुरते जय देव जय देव. सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला.
एक गोड आठवण,
दत्त जयंती आणि दत्त जयंतीच्या निमित्ताने उद्घाटक आपले जे आपल्याला लाभले ते अचानकपणे लाभले आणि ते देखील श्री साईबाबा मंदिर ट्रस्टचे प्रमुख विश्वस्त आपल्या टिटवाळा येथील साईनाथ रोटे काका हे लाभले आणि निश्चित खूप चांगल्या प्रकारे उद्घाटन झालेलं आहे.
का सांगू मी चिंता माझी, तुम्हा सर्व जाण. संकटात ओठी माझ्या स्वामी एक नाम. शरण आलो मी द्यावा चरणाशी ठावा. तुम्हा पाय करली माझ्या जीवनाची नाव. गुरुचरित्र करिता अशी मी मदन मंजरी, सुबक ठेंगणी, लखलखते सुंदरी. अशी मी मदन मंजरी, चटक चांदणी, चमचमते अंबरी.
1 2 3 4, क्या बात है. या ना, या या तुम्ही. 1 2 3 4 5 6, 1 2. बरं ऐका, काय करायचंय, एकदम सोपं आहे. सगळ्यांना गिफ्ट तर मिळणारच आहे, पण जो एक स्पेशल अशी नाही, डिप्स बिप्स नाही मारायचे, जो आपल्या बायकोचं उखाण्यात नाव घेईल त्याला एक स्पेशल गिफ्ट मिळेल. गिफ्ट तर सगळ्यांनाच मिळणार आहे, पण स्पेशल असं एक गिफ्ट आहे की जो आपल्या बायकोचं नाव घेईल त्याला एक वेगळं गिफ्ट आपण देणार आहे. कोण घेणार तुमच्यामध्ये? लवकर. हा, काहीतरी बायकोवर प्रेम असेल ना तुमचं? हा हा, पण घ्या ना काहीतरी. चला, थांबा थांबा जरा, थांबा थांबा, हो थांबा ना पूजा, एक मिनिट थांबा. हा घ्या.
बाजीत बाजी मेथीची, पूजा माझ्या प्रीतीची.
कुठे ताई? पूजा ताई कुठे? ओके, हा बघू आता कॉम्पिटिशन मध्ये दोघांमध्ये जो वरचढ असेल त्याला गिफ्ट मिळेल.
आला आला रुखवत, त्याच्यावर ठेवला आंबा, वैष्णवीचं नाव घेतो जरा थांबा.
का थांबा, झालं ना उखाणा घेऊन. ओके, आणि स्पेशल बक्षीस जात आहे ज्यांनी ज्यांनी सांगितलं होतं की पाडाला पिकलाय आंबा आणि मी उखाणा घेतोय जरा थांबा, यांच्यासाठी स्पेशल गिफ्ट. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. उखाणे जास्त करून शक्यतो पुरुष घेत नाही, पण यांनी घेतले. क्या बात है. ते सगळ्यांना गिफ्ट मिळाले, मनपूर्वक धन्यवाद. स्पेशल दाढी आणि मिशीसाठी अवॉर्ड गोज टू 2025. नाव काय आपलं?
विकी राठोड.
या क्या बात आहे. मला सेम असं ते KGF मधले हिरो आल्यासारख्या फील झाला एकदम. क्या बात आहे, धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती का बेफाम होती हो? जेव्हा शाहिस्तेखानाची बोटे चढली लाल महालात, तेव्हा तो इकडे तिकडे पळत होता. त्याची बहीण त्याच्याकडे आली, त्याला म्हणाली, हुजूर गजब हो गया, हुजूर गजब हो गया, वो नराधम सिंह मेरी छोटी बेटी को उठा कर ले गया, वो नराधम सिंह मेरी छोटी बेटी को उठा कर ले गया. तेव्हा शाहिस्तेखान तिला म्हणतो, चुप कर पगली, ए पगली चुप कर, वो नराधम सिंह किसी की गर्दन मार सकता है, वो नराधम सिंह किसी की उंगलियां चाट सकता है, लेकिन वो नराधम सिंह कभी किसी औरत या लड़की पर कभी हात नहीं डाल सकता. म्हणून म्हणतो महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालिले सेने, दरबारी पुसती बेगमे. बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बरं का.
दुसरी ही चौथीला एवढीशी आणि दुसरीला एवढी. नाव काय तुझं?
तनुश्री. विद्या मंदिर.
कोणती शाळा?
राष्ट्रीय विद्यालय.
राष्ट्रीय विद्यालय. ओके, क्या बात आहे. त्यांच्यासाठी खास भेटवस्तू. लवकर, आपल्याकडे वेळ नाहीये. हा हा द्या.
ती जानकी आहे ना रे.
हा, हे एक ताई तुला बँड घाल ना गळ्यात, गळ्यातच बोलतो, डोक्यात. अरे त्या घड्याळ कुठे ती तू? ओके, क्या बात है. हा, तू पण घाल ना ताई, छान दिसेल तुला पण. आणि अशी रोज गिफ्ट आहेत लहान मुलांसाठी, मोठ्या मुलांसाठी, मोठ्या मुलींसाठी देखील गिफ्ट आहेत. सर्वांनी नोंद घ्यायची.
टिटवाळा महोत्सवचा पहिला दिवस संपलेला आहे आणि मस्तपैकी असा. आणि स्पेशल अट्रॅक्शन म्हणजे आमची निशिका खास टिटवाळा महोत्सवसाठी जॉर्जियाहून थेट इंडियाला आलेली आहे. तिला कॉलेजला सुट्टी लागलेली, तिला 10 दिवसाची सुट्टी होती, तर ती एक आठवडाभर आता इकडेच आहे टिटवाळ्यामध्ये. आणि एक अचानक भयानक अशी भेट त्यांनी तिने दिली घरच्यांना सगळ्यांना. घरी फक्त मला आणि मनालीलाच माहिती होतं की ती येणार आहे, बाकी कोणालाच माहिती नव्हतं. Surprise visit.
दिवस पूर्ण झालेला आहे, संपलेला आहे अशी मी घोषणा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. उद्या परत भेटूया आणि टिटवाळा महोत्सवातील सर्व शिलेदारांना एक
अगं तिचे डोळे चमके.